Welcome to my channel. तर आज मी तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व, कोजागिरी पौर्णिमेचा शुभ मुहूर्त आणि पूजा पद्धती या सर्वांबद्दल माहिती सांगणार आहे. तर चला सुरू करूया. शरद पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण या दिवशी तिचा जन्म झाला होता. याला कोजागिरी पौर्णिमा आणि कौमुदी व्रत असेही म्हणतात. धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शरद पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर येते. लोक श्रद्धेने तिची पूजा करतात. त्या दिवशी चंद्र त्याच्या 16 टप्प्यांनी भरलेला असतो आणि त्याच्या किरणांनी अमृताचा वर्षाव होतो. त्यामुळे ती खीर रात्रभर चंद्रप्रकाशात ठेवली जाते आणि दुसऱ्या दिवशी ती देवी लक्ष्मीला अर्पण करून प्रसाद म्हणून खाल्ली जाते. शरद पौर्णिमा, ज्याला कोजागिरी पौर्णिमा असेही म्हणतात, शरद पौर्णिमेचा शुभ मुहूर्त 6 ऑक्टोबर रोजी रात्री 11:45 ते 7 ऑक्टोबर रोजी 12:34 आहे. यामुळे कोजागिरी पूजेसाठी एकूण 49 मिनिटे मिळणार आहेत. तर 6 ऑक्टोबर 2025 रोजी चंद्रोदय सकाळी 5:27 होईल. कोजागिरी पौर्णिमा पूजा पद्धती. सकाळी स्नान केल्यानंतर सर्वप्रथम घरातील मंदिर स्वच्छ करणे, लक्ष्मी आणि भगवान विष्णूची काळजीपूर्वक पूजा करा. त्यानंतर गाईच्या दुधापासून तांदळाची खीर तयार करून बाजूला ठेवा. लाकडी स्टूलवर लाल किंवा पिवळे कापड पसरवा आणि त्यावर लक्ष्मी आणि भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करा. तुमची इच्छा असल्यास तुम्ही तांब्याच्या किंवा मातीच्या कलशावर लाल कपडा पसरवून त्यावर लक्ष्मीची सोन्याची मूर्ती स्थापित करू शकता. देवीच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा आणि उदबत्ती दाखवा. त्यानंतर गंगाजलाने स्नान करून अक्षत व रोळीने तिलक लावा किंवा तिलक लावल्यानंतर पांढरी मिठाई किंवा खीर अर्पण करावी. लाल किंवा पिवळी फुले अर्पण करा. लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण केल्याने विशेष फायदा होतो. संध्याकाळी चंद्र उगवल्यावर आपल्या क्षमतेनुसार 100 मातीचे किंवा शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे लावा. त्यानंतर मातीच्या भांड्यात खीर भरून चाळणीने झाकून चंद्रप्रकाशात ठेवा. रात्रभर जागृत राहून विष्णू सहस्रनामाचा जप करा. श्री सुक्ताचे पठण करा. श्रीकृष्णाची महिमा करा. श्रीकृष्ण मधुराष्टम आणि कनकधारा स्तोत्राचे पठण करा. पूजेच्या सुरुवातीला गणपतीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून ती खीर लक्ष्मीला अर्पण करावी. त्यानंतर ती खीर तुमच्या सर्व कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून वाटून खायला द्यावी. असे म्हटले जाते की अशा प्रकारे भगवान विष्णूने आणि धनाची देवती यांची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होते.
अशाच प्रकारे सर्व माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्हाला नवीन नवीन माहिती व नवीन नवीन गोष्टीबद्दल माहिती करून देण्याचं काम मी करणार आहे. आणि याचबरोबर मी धनलक्ष्मी कुंचन म्हणजे माता लक्ष्मीची सर्वात प्रभावी सेवा याबद्दलही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.